जय शिवराय. आजचा जो महत्त्वाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट. खरं तर आपण गड संवर्धन म्हणतो, दुर्ग संवर्धन म्हणतो, हे प्रत्येकाने केलं पाहिजे. दुर्ग संवर्धन हे प्रत्येकाने केलं पाहिजे. परंतु दुर्ग संवर्धन करत असताना आपल्याला हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये गडकोटांना काय महत्त्व होतं किंवा आजच्या काळामध्ये गडकोटांना एवढं महत्त्व का आहे, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा येतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा जो संकल्प घेतला, जी शपथ घेतली, तर त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना गडकोटांची सगळ्यात जास्त, जर आपण पूर्ण इतिहास बघितला तर गडकोटांशिवाय, दुर्गांशिवाय इतिहास हा अपूर्ण आहे. आज गडकिल्ले संवर्धनाचा विषय येतो त्यावेळेस युवा पिढी हे पुढाकार घेताना दिसत नाही. मात्र शिवजयंतीमध्ये असेल किंवा बाकीचे काही कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमामध्ये नाचण्यासाठी उत्सुक असलेली आजची तरुण पिढी ही सगळ्यात जास्त पुढाकार घेताना दिसते. मी तर म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आपण सगळ्यांनी शिवजयंती ही आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरी केली पाहिजे. परंतु शिवजयंती साजरी करत असताना, डीजे समोर नाचत असताना आपल्या पुढे आदर्श कोण आहेत? मात्र दुर्गांची जी अवस्था आज झालेली आहे याच्यावरून खरं दिसतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा खराखुरा वारसा, त्यांची जिवंत स्मारके, त्यांची खरीखुरी स्मारके हे आजची गडकोट आहेत. आणि या गडकोटांचं संवर्धन झालं नाही तर उद्याच्या पिढ्यांना आपल्याला इतिहास सांगता येणार नाही. त्यामुळे प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शंभू महाराजांचा, राजाराम महाराजांचा, या सगळ्यांचा इतिहास जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला दुर्गांकडे वळावं लागेल, त्यांचं संवर्धन करावं लागेल. कारण त्या दुर्गांवरती महाराज आजही जिवंत आहेत, त्यांचे कुठे ना कुठेतरी पाऊल लागलेले आहेत, त्यांच्या पाऊल खुणा आजही गडकोटांवरती आजही आपल्याला पाहायला मिळतात. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गडकोटांची बांधणी कशी केली जात होती, त्यांना का महत्त्व दिलं जात होतं, त्या गडकोटांच्या माध्यमातून महाराजांचा उद्देश काय होता, ध्येय काय होतं? तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जी गडकोटांची बांधणी केली असावी तर ते सर्व काही शत्रूपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठीच. परंतु महाराजांनी जर आपण इतिहासात बघितलं तर महाराजांनी जवळपास 40हून अधिक किल्ले स्वतःहून बांधलेले आहेत आणि जवळपास 110 किल्ल्यांची डागडुजी आणि बांधणी, पुनर्बांधणी. डागडुजी म्हणजे एखादा किल्ला ढासळलेला असेल, पडलेला असेल तर त्याच्या भिंती परत बांधून त्याला पूर्ण पुनर्बांधणी करून त्याचं पूर्ण अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न केलेला जो असतो त्याला आपण डागडुजी वगैरे असं म्हणतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सैन्यसाठा होता तो फार कमी होता आणि शत्रू हा अफाट सैन्यसागर घेऊन आलेला होता. औरंगजेबाचं सैन्य जर आपण बघितलं तर भयान असं आभाळाला गवसणी घालणारं सैन्य होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जर सैन्य साठा आपण बघितला तर खूप काही प्रमाणात म्हणजे 40 एक हजार सैन्य साठा महाराजांकडे होता. तर आता एवढं बलाढ्य अशी फौज जी औरंगजेबाची होती त्या औरंगजेबाच्या बलाढ्य फौजेशी महाराजांना लढायचं होतं. आता स्वराज्य आपल्याला अजिंक्य ठेवायचं आहे, शत्रूपासून अजिंक्य ठेवायचं आहे, त्यासाठी महाराजांनी काही गडकोट बांधले. आता सर्व काही संबंध जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला तर त्यामध्ये सगळ्यात जास्त जो काही संबंध येतो तो गडकोटांचा येतो. गडकोटांशिवाय महाराजांचा इतिहास पूर्ण होतच नाही. आता महाराजांनी गडकोटांच्या बांधणीसाठी 1,75,000 होन, बघा 1,75,000 होनाची तरतूद केली होती. तर 1,75,000 होन म्हणजे किती? तर 1,75,000 होन म्हणजे त्या काळात एका होनची किंमत साधारणतः 3.5 ते 4 रुपये होती. म्हणजे आज जर आपण हिशोब केला तर जवळपास 6.5 ते 7 लाख रुपये हे केवळ गडकिल्ल्यांची डागडुजी आणि बांधणीसाठी वापर केला होता. स्वराज्यामध्ये जो काही महसुलाचा भाग होता त्याच्यामधली अर्धी रक्कम ही केवळ आणि केवळ गडकिल्ल्यांच्या बांधणीसाठी आणि डागडुजीसाठी वापरण्यात येत होती. तर आपण बघू शकतो की महाराजांच्या काळामध्ये महाराजांनी गडदुर्गांना एवढं प्राधान्य का दिलं असावं? महाराजांना त्यांच्या सहकाऱ्यांनी विचारलं की महाराज आपल्याला गडकोट बांधायचेत, परंतु 7 लाख रुपये आपण खर्च करतोय, जवळपास 1,75,000 होऊन आपण खर्च करतोय, तर एवढा इन्व्हेस्टमेंट आपण का करायची? तर महाराजांनी त्यांना उत्तर दिलं की ही इन्व्हेस्टमेंट आपल्याला पुढे कामाला येईल. आणि खरोखरच ज्या ज्या वेळेस स्वराज्यावरती हल्ले झाले, ज्या ज्या वेळेस शत्रूने आपल्या स्वराज्यावरती तोफेचे वार असतील, स्वतःहून चालून आले असतील, हे सर्व काही शत्रू थोपवण्याचं आणि माघारी फिरवण्याचं काम हे गडदुर्गांनी केलं, तिथल्या मावळ्यांनी केलं. आजही गडदुर्गांना खूप मोठं प्राधान्य आहे. महाराज जर विचार करा, त्या काळामध्ये महाराज 1,75,000 होऊन एवढा खर्च दुर्गांसाठी करत असतील आणि महाराजांनी जो राजगड किल्ला बांधला, महाराजांनी असे अनेक किल्ले बांधले, जर आपण एक एक किल्ला बघितला तर ते एकदम बलाढ्य आणि शत्रूला झुंजणारा एक एक किल्ला आहे, एक एक दुर्ग आहे. एक नाशिक जिल्ह्यामधला साधारणतः 5.5 वर्ष एक किल्ला फक्त अवघ्या 600 मावळ्यांनी लढवला. एक एक उदाहरण जर आपण बघितले तर खूप काही किल्ल्यांचा संपूर्ण इतिहास जर बघितला तर आपल्याला लक्षात येतं की महाराजांनी किल्ल्यांनाच का अधिक प्राधान्य दिलं असावं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझा एक एक किल्ला जरी एक एक वर्ष लढवला गेला तरी हजरतीस 360 किल्ले आहेत. औरंगजेब, खासा औरंगजेब एक ना एक दिवस स्वराज्यावर चाल करून येईलच आणि तो आपले किल्ले जिंकण्यासाठी प्रयत्न करेल. त्याला स्वराज्य जिंकायचं असेल तर त्याला किल्ले जिंकावे लागतील. एक एक किल्ला माझा एक एक वर्ष जरी लढवला गेला तरी स्वराज्यात 350 किल्ले आहेत. औरंगजेबाची उमर गुजरून जाईल पण त्याला स्वराज्य कधी जिंकता येणार नाही. आणि असंच झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब स्वराज्यावर चाल करून आला. तो दख्खनेत आला. दख्खनेत आल्यानंतर 1681 साली तो दख्खनेत आल्यानंतर त्याने अवघे किल्ले घ्यायला सुरुवात केली. त्याने सर्वात अगोदरचा किल्ला जो होता तो म्हणजे रामशेज, आणि या रामशेज किल्ल्याने 5.5 वर्ष झुंज आणि औरंगजेबाच्या नाकात दम आणला. इथून पुढे आपल्याला दुर्गकारण दिसतं की महाराजांनी असं का. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किल्ले बांधायचे कशासाठी, का बांधायचे? स्वराज्य आहे, स्वराज्यात 18 पगड जातीची लोक आहेत आणि ही 18 पगड जातीची लोक जी आहेत यांच्या हाताला कुठलं तरी काम लागलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या राज्याचा वचननामा होता की सर्वांस पोटास लावणे आहे. 18 पगड जातीतील लोक, बलुतेदार, या सगळ्या लोकांच्या हाताला काम लागलं पाहिजे. यासाठी महाराजांनी गडदुर्ग पुनर्बांधणी केले. महाराजांना असं वाटत होतं की आता ही जी दुर्ग आहे त्या दुर्गांच्या माध्यमातून आपण या इथल्या रयतेला त्यांच्या हाताला काम देऊ शकतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते केलं. असं असंख्य उदाहरणं आहेत जी इतिहासाला माहीत सुद्धा नाहीत. म्हणून आजही दुर्ग संवर्धनाचा विषय येतो त्यावेळेस जो कोणी तरुण वर्ग आहे तो माघार घेतो. त्यांना वाटतं की कशाला बाबा सगळे पडलेत, आता आता कशाला जायचं, काय करायचं दुर्गांवरती जाऊन. पण खरोखर एक विचार करा, आज हजारो संस्था असतील, हजारो दुर्गसेवक असतील, शिवप्रेमी असतील, हे आपला जीव धोक्यात घालून दुर्गसंवर्धन करतात, आपला वेळातला वेळ काढून दुर्गसंवर्धन करतात. का करायचंय? कारण जी काही स्वराज्यासाठी लढणारी मंडळी होती, जी काही मावळे होते, त्यांनी तर त्या गडकोटांसाठी रक्त सांडलं. एका एका मावळ्यांनी झुंज दिली. आपल्याला झुंज द्यायची नाहीये, आपल्याला हातात तलवारी घेऊन ढाल घेऊन लढायचंही नाहीये. आपल्याला काय करायचंय, आपल्याला फक्त जे आहेत, जसे कसे पडलेले असतील, त्यांच्या भिंती पडलेल्या असतील, ढासळलेल्या असतील, फक्त त्या दुर्गांवरती जे काही घाणेरडे प्रकरण वारसा नष्ट करण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे तो फक्त थांबवायचा आहे आणि ते फक्त आणि फक्त दुर्ग संवर्धनाच्या माध्यमातून करता येईल. मला असं वाटतं की आपण गडदुर्गांवरती जावं, गडदुर्गांवरती गेल्यानंतर तो किल्ला पाहावा, तिथे महाराजांचे कुठेतरी स्पर्श लागले असतील, तिथे कचरा झालेला आहे आता आणि त्या कचरा कुठेतरी गोळा करण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्याचप्रकारे तिथे काही बाटल्या असतील, कारण आपल्यातलीच मंडळी तिथे जाऊन बाटल्या असे घाणेरडे प्रकरण करत असतात. त्यांना कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. आपण जर आज पुढाकार घेतला नाही तर उद्याच्या पिढ्यांना ते गडकोट अजिबात दिसणार नाहीत आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचा, शंभू महाराजांचा इतिहास आपल्याला पुढच्या पिढ्यांना सांगता येणार नाही. आणि हा इतिहास आपल्याला सांगायचा असेल तर आजही दुर्गांची जी अवस्था झालेली आहे ती फक्त आपल्याला जपायची आहे, आपल्याला पुनर्बांधणी करायची नाही. फक्त आपल्याला एक छोटासा महिन्यातून एक दिवस हा दुर्ग संवर्धनासाठी द्यायला हवा. यासाठी आज आपण शपथ घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्याची, दुर्ग संवर्धन करण्याची, कारण दुर्ग संवर्धन ही काळाची गरज आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय गडकोट.